आत्ताची सर्वात मोठी बातमी, काळा चहा पिणाऱ्यांनी सावध व्हा. जे लोक काळा चहा पितात त्यांनी हा व्हिडिओ कान खोलून ऐकून बघा. बघा मित्रांनो, आपल्यापैकी बरेच लोक हे दुधाचा चहा पितात आणि त्याचे खूप सारे नुकसानसुद्धा आहेत, फायदे आहेत पण त्याचे तोटेसुद्धा आहेत. त्यामुळे आपल्याला ॲसिडिटी होते, अपचन होऊ शकते आणि अनेक वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला त्यांचा अडचणींचा सामना करावा लागतो. पण जे लोक काळा चहा पितात, आता बघा बरेच लोक आहेत जे काळा चहा पितात आणि काळा चहा पिणाऱ्यांसाठी सध्या मोठी बातमी आहे. जे लोक काळा चहा पितात त्यांनी सावधान व्हा, कारण त्यांना माहिती नाही की हे काळा चहा जेव्हा ते पितात त्यानंतर त्यांच्यासोबत त्यांच्या शरीरामध्ये काय घडते. ते या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात आणि काही काळानंतर त्यांना याचा मोठा पश्चाताप होतो. बघा, जर तुम्हीही काळा चहा पित असाल किंवा तुमच्याही घरचं किंवा तुमचा एखादा मित्रमैत्रीण काळा चहा पित असेल तर त्यांच्यासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण काळा चहा पिणाऱ्यांनी आत्ताच लगेच सावधान व्हायला हवं. तसे जे लोक दुधाचा चहा पितात त्यांच्यासाठी दुधाचा चहा तोटे व काही फायदे आहेत. त्यापैकी बरेच तोटे हे आपल्याला माहितीसुद्धा आहेत आणि दुधाच्या चहाचे थोडेफार फायदेसुद्धा आहेत. पण खासकर जे लोक काळा चहा पितात, फक्त आणि फक्त काळा चहा पितात, दिवसात 1, 2, 3 वेळा जे लोक काळा चहा पितात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खास आहे. मित्रांनो, तुम्हाला हे ऐकून खरंच विश्वास बसणार नाही, पण जे लोक काळा चहा पितात, जे लोक दुधाचा चहा पित नाहीत, काळा चहा पितात, त्यांच्यासाठी हे खूप महत्त्वाची बातमी आहे. काळा चहा पिल्याने आपल्या शरीराला तोटे तर नाही पण फायदे भरपूर होतात. होय, तुम्ही बरोबर ऐकलं आहे. काळा चहा पिण्याने आपल्या शरीराला भरपूर फायदे होतात आणि हे फायदे असे आहेत की तुम्हाला कुठेही माहिती होणार नाही. हे फायदे नक्की जाणून घ्या आणि तुम्ही सुद्धा काळा चहा पिणं चालू करा. बघा, आता काही लोकांना वाटेल की हा काय मूर्खपणा आहे, पण थोडंसं 2 मिनिटे हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला पूर्ण माहिती कळेल. मित्रांनो, तुम्हाला ऐकून खरंच विश्वास बसणार नाही, पण काळा चहा पिणाऱ्यांना 1 नाही, 2 नाही, 3 नाही तर तब्बल 6 असे रोग असतात जे कधीच होत नाहीत. होय, 6 असे रोग आहेत जे काळा चहा पिणाऱ्या व्यक्तींना कधीही होत नाही. आयुष्यभर त्यांना या रोगापासून सुट्टी असते. आता हे कोणते रोग आहेत आणि काळा चहा पिल्याने याचा कसा परिणाम होतो आणि हे रोग का दूर राहतात, कसे दूर राहतात, पूर्ण माहिती बघूया. पण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, माहिती खूप महत्त्वाची आहे. जर तुम्ही दुधाचा चहा पित असाल किंवा काळा चहा पित असाल किंवा कॉफी पित असाल तरीही हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. बघा मित्रांनो, ब्लॅक टी किंवा काळा चहा हे जे म्हटलं जातं आणि हे जवळपास खूप लोकं पितात, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आणि सर्वात पहिले तर त्यांचं अभिनंदन, कारण ते खूप फायद्यात आहेत. काळा चहा पिल्याने काय काय फायदे होतात ते बघा.
सोबत मित्रांनो, जे लोक दुधाचा चहा पितात किंवा कॉफी पितात, माझं त्यांनासुद्धा एकच म्हणणं आहे की हा व्हिडिओ बघा आणि यानंतर तुम्हीसुद्धा काळा चहा पिया, कारण याचे फायदे ऐकून तुम्हीसुद्धा म्हणाल बापरे, काळा चहा पिण्याचे एवढे फायदे आहेत. मित्रांनो, त्यामधील सर्वात महत्त्वाचा आणि जो पहिला फायदा आहे तो बघा. आता बरेच लोक असे असतात जे दुधाचा चहा पितात आणि ते पिल्यानंतर त्यांना एक पूर्णपणे फ्रेश वाटतं. पण जे लोक काळा चहा, ब्लॅक टी किंवा कोरा चहा म्हणू, जे लोक काळा चहा पितात ते जेव्हा काळा चहा पितात तेव्हा त्यांचा मेंदू हा ताजेतवाने होतो, त्यामुळे त्यांचा जो रक्तप्रवाह आहे तो वाढतो. आता बघा, सेम जर दुधाचा चहा पिला तरीही असं होतं, पण जर काळा चहा पिला तर आपल्याला याचा 10 पटीने जास्त चांगला रिझल्ट मिळतो. दुधाचा चहापेक्षा काळा चहा हा आपल्या मेंदूला लवकर ताजंतवानं करतो. आणि जर तुम्ही असं एखादं काम करत असाल ज्यात तुम्हाला खूप जास्त स्ट्रेस येत असेल किंवा तुम्हाला खूप जास्त डोकं लावून काम करावं लागत असेल, तुमची जे स्मरणशक्ती आहे किंवा जे तुमचा मेंदू आहे खूप काम करत असेल, तर अशा वेळी दुधाच्या चहापेक्षा काळा चहा हा तुमच्यासाठी खूप योग्य आणि खूप चांगला ठरू शकतो. मित्रांनो बघा, दुसरा फायदा हे कॅन्सर रिलेटेड आहे. म्हणजे आता सध्या कॅन्सरचं प्रमाण हे एवढं जास्त वाढलं आहे की अगदी सेलिब्रिटीला सुद्धा कॅन्सरने पूर्णपणे पछाडून टाकलं आहे. पण एक जेव्हा हे कॅन्सरसारखे रोग आहेत ते सुद्धा आपण काही गोष्टींनी टाळू शकतो, म्हणजे आपण काही काळजी घेऊ शकतो जेणेकरून हे आपल्याला होणार नाही. बघा, आपल्याला आपल्या जे डेलीचं जे रुटीन आहे त्या दैनंदिन रुटीनमध्ये जे खाद्यपदार्थ आहे त्यात आपल्याला थोडाफार बदल करावा लागेल आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे ब्लॅक टी किंवा काळा चहा. बघा मित्रांनो, काळा चहा रोज पिल्याने, दुधाच्या जागी जर तुम्ही काळा चहा रोज दैनंदिन आयुष्यात पित असाल तर याने तुम्हाला माउथ कॅन्सर म्हणजे तोंडाचा कॅन्सर, छातीचा कॅन्सर हे असे कॅन्सर होणार नाही. सोबतच याचा तुम्हाला खूप जास्त फायदा होईल. मित्रांनो, काळ्या चहामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट म्हणजे शरीराला होणाऱ्या हानीपासून वाचवणारे घटक असतात. यामध्ये पॉलिफिनॉल्स सोबत अजून प्रकारचे खूप सारे घटक असतात. याशिवाय थोडे प्रमाणात कॅफिन असतं जे ऊर्जा देतं. या घटकामुळे चहा आपल्या शरीराला विविध प्रकारे फायदा देते. मित्रांनो, काळा चहा ते अँटीऑक्सिडंट असल्यामुळे आपल्या हृदयातील रक्तप्रवाह सुधारतो. सोबत यामुळे आपला कोलेस्ट्रॉलसुद्धा कमी होतो. नियमित 1 ते 2 कप घेतल्यास आपल्याला हृदयविकाराचा धोका कमी होतो. बघा मित्रांनो, आपला जे काळा चहा आहे ते आपल्यासाठी खूप जास्त फायदेशीर ठरू शकतो. सोबत वजन कमी करण्यास मदत करतो. काळा चहा हा मेटाबॉलिझम वेगाने करतो, फॅट बर्निंग वाढवतो, साखर नसल्यामुळे कॅलरी खूप कमी करतो. सोबत मित्रांनो, काही लोक असे असतात ज्यांचं पचनसंस्था हे बिघडलेली असते, म्हणजे खाल्लेलं त्याला बरोबर लवकर पचत नाही आणि जर असे लोक काळा चहा पिणार तर त्यांचे पचन सुधारते. काळा चहा आतड्यातील चांगल्या बॅक्टेरियांना वाढवतो, ॲसिडिटी कमी करतो आणि जास्त प्रमाणात घेतल्याशिवाय हे आपल्याला खूप चांगले रिझल्ट देतो. सोबत मित्रांनो, हे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो.
त्यातील जे चांगले घटक आहेत ते आपल्या शरीराला संक्रमणापासून वाचवतात. सर्दी असो, खोकला असो, ते कमी होण्यास मदत होते. आपला मेंदू हा तल्लख होतो. काळा चहा पिल्याने चहातील जे कॅफिन आहे ते आपल्या मेंदूला पूर्णपणे एकाग्रता करण्यासाठी मदत करतात. आपली स्मरणशक्ती सुधारते. आणि जर तुम्ही एखादा असं स्ट्रेसफुल काम करत असाल किंवा खूप जास्त त्या कामात तुम्हाला डोकं लावून काम करावं लागत असेल, तुम्ही असे व्यक्ती असाल जे फक्त जास्त म्हणजे असं काम करतात, म्हणजे जास्त मेहनती नाही, फक्त डोक्याचं काम असेल, फक्त पूर्ण आपल्याला डोकं लावून काम करायचं असेल, अशा वेळेला काळा चहा आपल्यासाठी फायद्याचा ठरतो. बघा मित्रांनो, काळा चहा आहे ते आपल्या रक्तातील साखरेची लेवल म्हणजे पातळी जो असतो तो स्थिर ठेवतो, आपली इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी वाढवतो. सोबत आपल्याला सर्वात महत्त्वाचा या चहापासून जो फायदा होतो तो म्हणजे कॅन्सरपासून बचाव करतो. काळा चहातील अँटीऑक्सिडंट फ्री रेडिकल्स नष्ट करतात. काही प्रकारच्या कॅन्सरचा धोका कमी होतो. लंग कॅन्सर असो, ब्रेस्ट कॅन्सर असो, हे अशा कॅन्सरचा धोका कमी करतो. सोबत आपली त्वचा, केस सुंदर ठेवतो. त्वचेवरील सुरकुत्या कमी होतात. UV रेजपासून संरक्षण करतो. केस गळती कमी होऊन नैसर्गिक चमक टिकते. सोबत मित्रांनो, अजून महत्त्वाचा फायदा आहे, याने आपले हाडंसुद्धा मजबूत राहतात. बघा मित्रांनो, काळा चहा जेव्हा आपण पितो ना तेव्हा आपल्याला भरपूर असे फायदे होतात. याने आपली किडनी आणि लिव्हर हे पूर्णपणे चांगली राहते. शरीरातील टॉक्सिन्स बाहेर काढण्यास हे मदत करते. लिव्हरचं आरोग्य जपते. सोबत मित्रांनो, श्वासांच्या समस्या जी असतील, म्हणजे एखाद्याला थोडाफार दम्याचा त्रास असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा हा फायद्याचा असतो. मित्रांनो, काळा चहा हे खूप जास्त आपल्याला फायदेशीर ठरतो. काही चुकीच्या समजुतीसुद्धा आहेत. काळा चहा म्हणजे झोप लागत नाही, हे चुकीचं आहे. योग्य प्रमाणात घेतल्यास ऊर्जा वाढते, पण झोप व्यवस्थित लागते. काळा चहा फक्त वजन कमी करण्यासाठी असतो, हे सुद्धा चुकीचं आहे. तो हृदय, मेंदू, त्वचा, रोगप्रतिकारक शक्ती अशा अनेक गोष्टीवर परिणाम करतो. काळा चहा फक्त वयस्कर लोकांसाठीच आहे, हे चुकीचं आहे. तरुणसुद्धा जर योग्य प्रमाणात घेतला तर मेंदू आणि शरीर दोनालाही फायदा देतो. आता बघा मित्रांनो, याची एक योग्य पद्धत आहे. जे तुम्हाला काळा चहा प्यायचा आहे ते एका योग्य पद्धतीने प्यायचा आहे. दिवसाला 1 ते 2 कप खूप जास्त आहेत आणि पुरेसे आहे. सकाळी नाश्त्यानंतर घ्या, उपाशी पोटी अजिबात घेऊ नका. रात्री झोपण्याआधी सुद्धा टाळा. साखर न टाकल्यास जास्त फायदा होतो. लिंबू, आले किंवा मध घालून प्यायल्यास खूप जास्त फायदा होतो. काळा चहा हा साधा पेय नसून आरोग्याचा खजिना आहे. पण लक्षात ठेवा, मर्यादित घेतल्यास तो औषध, अतिरेकी घेतल्यास तो त्रास. आता सांगा, तुम्ही दिवसाला किती कप चहा पिता? तुमचं उत्तर ह्या कमेंटमध्ये नक्की लिहा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर नक्की करा, कारण आरोग्य हीच खरी संपत्ती आहे.